तुम्ही पहिले.
हे तिकडचं बी काढलंय तुम्ही?
ते नाही, ते तुकडं नेऊन वाचले.
हम्म, नाही नाही, हे पलीकडच्या खड्डा आहे तो.
हम्म. ते ते बी आपलं.
म्हणजे कसं कापते ते?
हा.
अरे ते बक्का बघायला आलं पाहिजे. धोकादायक नाही ना कुठं व्हायला? ह्याच्यात तुम्ही असं तलाव करू शकता की असं पाणी साठवून, आहे की नाही? हम्म.
पाणी निघून जाण्यासाठी असं ठेवलंय.
हम्म, हम्म, हम्म. तलाव वगैरे करू शकता की तुम्ही, आहे की नाही?
नंतर बघू आता काय काय
ते असं जर हे केलं का नाही, मासं बिसं पाळायला किंवा काय बी होऊ शकेल, आहे की नाही?
काय होईल.
तिकडं मंदिर आहे बी ते.
ते मंदिर आहे.
हां, ते मला वाटतं तिकडून तसंच आपण जातो ना खाली बांधवाट वगैरे, हे समोर आलं.
नाही, एकूण नाही, इथनं मधनं खाली नाही.
कुठनं?
आपलं वाघापूरून.
आहे की, पण आपलं दिसतोय तो डोंगर समोरचा.
कसं आहे आता आपल्याला त्या खोबळी नाही तर खोबळीमुळं त्या तशा अशा खोबळी पडल्या तर.
हा, ते खोबळी. खोबळीमुळं हा, मग ते पलीकडचं असेल मला वाटतंय.
वाघापूर हे नाही वालं आणि वाघापूरनं बांधवाट आली आणि खाली इथे वाडी आली आणि हम्म.
इथं हा. बांधवाट हा. ह्या खोबळेमुळं कळणं झालं आहे की नाही? चला येऊ मग.
या.
चालतंय मग, आता त्यांना सांगा म्हणावं त्यांना.
तुम्ही सांगा ते.
नाही सांगितलं की आता झालंय सगळा विषय, पण आता बघूया आता मग. हा.
तुम्ही तीनशे दगड नाही.
हो की, पण ते किती म्हणजे हा हे असेल की, हे लय आहे त्यावर शिल्लक शिल्लक थोडी आहे ती.
म्हणजे डंपर बोलवायला लागेल. तीनशे दगड म्हणजे कारण का तर तुम्हाला परवडल, त्या गाडीवाल्याला परवडल, हे म्हणतोय मी.
हम्म, हम्म, हम्म. जाऊ का मग?
राहिला तर.
हा, मग मी काय म्हणत होतो, हे ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं असतं तर दिलं असतं तर.